श्री दुर्गा सप्तशती संपूर्ण पाठ अध्याय सहावा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम ओम गणगणपते नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे. भैरव सर्वज्ञेश्वर त्याची अर्धांगी सुंदर पद्मावती तेजोभास्कर तिचे चिंतन करीतसे. नागासनी विराजमान नागमणी मणिभूषण त्रिनेत्र सुहास्य वदन ऐसे ध्यान तिचिये. भाळीचंद्रकोर शोभत कुंभ कपाल करांत जपमाळ सव्य हातात त्या देवी ते नमितसे. ऐसे देवीचे करुणी ध्यान ऋषी म्हणती नृपा लागून देवीचे ऐकुनी वचन दूत जाई माघारा. जाऊनी या शुंभापाशी दूत म्हणे नृपा परियेसी ती स्त्री उन्मत्त परियेसी युद्ध करावे म्हणीतसे. ऐकुनी दूताचे वचन दैत्य होई कोपायमान सेनापती धूम्रलोचन त्यासी आज्ञा देतसे. तुवा त्वरित जाऊनी आणि तिसी पकडुनी तिचे केस धरुनी ओढीत येथे आणिपा. तिचे कोणी रक्षक असती देव गंधर्व यक्ष मारुनी टाका त्वरित अपेक्षा जरा करू नका. शुभ आज्ञा घेऊन सेनापती धूम्रलोचन साठ सहस्त्र सेना घेऊन तेथून या निघाला. येऊन या देवीपाशी दैत्य म्हणे परियेसी चल निघ शुंभ निशुंभापासी अथवा ओढूनी नेईन मी. देवी म्हणे दैत्यासी तू पराक्रमी अससी विशाल सेना तुजपासी नेई ओढूनी मजला तू. जरी असेल सामर्थ्य नेई मजला ओढीत धूम्रलोचन धावत श्रीदुर्गेसी धरावया. हुम देवी शब्द म्हणत धूम्रलोचन भस्म होत सिंह आकांत करीत दैत्य सेना माझारी. शस्त्र वर्षाव करीत देवीने मारिले दैत्य साठ सहस्त्र सेने प्रत यमसदना धाडिले देवीने. शुंभासी कळे समाचार देवीने मारिले असुर क्रोधे कापे थरथर शुंभ दैत्य तेधवा. महादैत्य चंडमुंड त्यासी पाचारी त्वरित म्हणे महासेने सहित तुम्ही जावे तेथवरी. आसुरी माया शस्त्र अस्त्र सोडा त्या स्त्रीवरी त्वरित मारा तिसी सिंहासहित मगची यावे माघारा. जरी ती शरण येत बांधुनी आणा येथे मी प्रतीक्षा करीत आहे येथे बैसलेला. दैत्य आज्ञा घेऊन एक लक्ष सेना जमून चंडमुंड तिथून निघाला पहा युद्धासी. दुर्गा सप्तशती ग्रंथ षष्ठ अध्याय वर्णिला इथं ऋषी नृपाशी सांगत सावर्णिक मन्वंतरा माझारी. श्री दुर्गा सप्तशतीचा सहावा अध्याय संपन्न. जय मा दुर्गे, जय मा अंबे, जय महालक्ष्मी नमोस्तुते. कमेंट्समध्ये जय माता दी, जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका.